गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 4 डिसेंबर 2024, बुधवार आहे. मी परत समुद्रावर आलेलो आहे. शांत समुद्र आहे. आज आहे तृतीया, म्हणजे रात्री 2:15 वाजता पूर्ण भरती होऊन गेली. 6 2 8, 8:15 वाजता पूर्ण ओहोटी. अजून पाऊण तास आहे, 7:30 वाजले. खूप ढग आलेत. पुण्यात पाऊस पडून गेला म्हणे पहाटे. इथं आज काही पडलेलं नाहीये पाऊस, पण पडेल असा अंदाज आहे. काळे कुट्ट ढग आहेत इथं सगळीकडे. थोडंसं काळं झालेलं आहे या बाजूला, या बाजूला. ढग तर पूर्ण आहे. चला हरणाईचं बोर्डही दाखवून घेतो ना पूर्ण. ढग तर फुल आहेत. फतेगड आपला नेहमीचा. बोटी बऱ्याच लागलेल्या आहेत. आता शैक्षणिक ट्रिप आलेली दिसली, 2 बसेस गेल्या. आता अजून एक बस गेली. सगळे फुल टुरिस्ट भरलेले. मोठी बस होती, 35-40 सीटर. आणि आपली बस तर शैक्षणिक सहलीची बस तर साधी होती, 2 बसेस फुल होत्या, म्हणजे 100 एक स्टुडंट तर मिनिमम होते. रात्रभरचा प्रवास करून आलेले असणार हे सगळेजण, सगळे झोपाळलेले, पण तरी सगळ्यांच्या डोळ्यात उत्सुकता असते की काय दिसतंय काय नाही, मच्छी बघायला मिळणार, कुठली मिळणार, धमाल असते. बघा संत समुद्र, लाटाच नाहीये. आणि अजून पाऊण तासाने पूर्ण ओटी आहे, संपूर्ण ओटी. त्याच्यानंतर भरती चालू होईल परत. काल आपण ती जी झाडं दिसत आहेत त्या टोकाशी होतो. मध्ये टेकडी आहे, त्याच्यानंतर जी लांबवर झाडं दिसत आहेत त्या टोकाशी होतो. <clears throat> आमच्या इथनं मोठ्या ST पण जातात. मोठ्या म्हणजे लांबवरच्या ST पण जातात. म्हणजे जसं केळशी रत्नागिरी आहे, केळशी मुंबई आहे, आंजर्ले मुंबई आहे, अशा 3-4 गाड्या जातात दिवसातनं. बऱ्याच गाड्या म्हणजे केळशी मुंबई, केळशी रत्नागिरी आणि आंजर्ले मुंबई ह्या 2 गाड्या मुक्कामी असतात. म्हणजे रात्री येतात, मुक्काम करतात आणि सकाळी निघतात. आमच्या इथं साधारणतः 6:30-7च्या दरम्यान त्या येतात. म्हणजे खरं तर लांबच्या प्रवाशांची खूप चांगली सोय आहे. फक्त पुण्याला मात्र अशी कुठली गाडी हर्णेवरनं जात नाही, ती दापोलीवरनंच पकडावी लागते. एक मुरुडवरनं आहे, पण त्याचं रिझर्वेशन बंद आहे, का ते कळत नाही. मुरुडवरनं सकाळी 7:30ला निघते आणि दापोलीला ती 8 वाजता पोचते आणि नंतर एक तासभर दापोलीतच उभी राहते. <laughs> एक तास दापोलीत मुक्काम असतो त्याचा आणि त्याच्यानंतर 9 वाजता पुण्याला जायला निघते. आज गाणी लागलेली आहेत, तर माझा आवाज कसा येतोय माहित नाही, पण मागच्या वेळेस तर व्यवस्थित आला होता. याही वेळेस होप सो चांगला येईल. नसेल येत तर काहीतरी मला ब्लूटूथ वगैरे अशी काहीतरी ऍडजस्टमेंट करावी लागणार आहे. पण इथं आल्याशिवाय कळत नाही की गाणी लागली आहेत का नाही, कारण सकाळी सगळीकडेच लागतात, पण साधारणतः 6:30 वाजता सगळीकडे बंद होतात. आमच्याकडे तर 5:30 वाजता सनई, त्याच्यानंतर मग छान भक्तिगीतं 6:30 पर्यंत चालू असतात आणि मग बंद होतात. त्याच्यामुळे कानावरती ते बोल येत असतात, खूप छान वाटत असतं, सुंदर. हे बघा, इकडं सगळी काठावर नारळाची झाडं आहेत सगळी.
हेच कोकणाचं सौंदर्य आहे खरं. दाट झाडी तरी हल्ली दाट झाडी फारशी दिसत नाही, पण लोकांमध्ये जागृती आली आहे. लोक पिकांची का होईना, म्हणजे नारळ, सुपारी, आंबा, फणस, काजू किंवा इतर मसाल्यांची झाडं वगैरे तरी लावतात. म्हणजे त्याला जोर धरला आहे लोकांनी. नारळ काढायला लोक मिळत नाही, त्याच्यामुळे नवीन नारळाची झाडं फारशी कोणी लावत नाही, लावली तरी शोसाठी लावतात, पण लावतात. <laughs> चला मित्रांनो, भेटू लवकर. या, परत एकदा निमंत्रण देतो, लवकर लवकर या, ऑड डेलाच या आणि सोमवार, मंगळवार, बुधवार धरून या, म्हणजे राहता तरी येईल. आणि शनिवार रविवार इथं फिरता नाही येणार, सगळीकडे ट्रॅफिक जाम. इथले रस्ते सगळे लहान आहेत सगळीकडचे, त्यामुळे फार फिरता येणार नाही इथं. चलो, बाय बाय, गुड डे. आज लवकर अपलोड करायचा प्रयत्न करतो. Bye, good day.